हा एक जनरल मेसेज राहणार आहे, पण राशीनुसार मेसेज राहणार आहे. ओके, या कार्डमध्ये ज्या राशी येणार आहेत त्यांच्यासाठी राहणार आहे. 24 अवर्ससाठी ह्या एनर्जीज धरायच्या. ज्या वेळेला हा व्हिडिओ मिळेल तिथंपासून 24 अवर्ससाठी तुम्ही एनर्जीज घेऊ शकता. ओके, ओके, कोणत्या कोणत्या राशी येतात ते पण सांगते, म्हणजे त्यांच्यासाठी काही खास मेसेज असेल तर तेही तुम्हाला समजेल. फक्त 24 अवर्ससाठी, ज्याही वेळेला मेसेज मिळेल तिथंपासून 24 अवर्ससाठी घ्यायचा. एक कार्ड घेऊया आपण. आपण बाकीचे पण मेसेज चेक करणार आहोत की बाकीचं मेसेज काय येतात आहे तुमच्यासाठी. असं वाटतं, मला वाटतं की बॅलन्स येतोय. ओके, मेसेज वॉन्ट्स एनर्जी खूप आहे तुमची, हाय लेवल एनर्जी आहे, पण आत्ता थोडंसं स्टक आहात सिच्युएशनमध्ये, जास्त नाही आहे पण थोडंसं मला स्टक वाटतं आहे. असं मला वाटतं की तुम्ही तुम्ही कोणत्या तरी नवीन गोष्टीच्या शोधामध्ये आहेत. ओके, किंवा तुम्हाला काहीतरी न्यू गोष्ट करायची आहे तुमच्या लाईफमध्ये, कोणतं पण असू शकतं, new relation, new job, new एखादी कोणतीही गोष्ट, त्याच्यामध्ये मला बॅलन्स येताना दिसतोय. राईट, 24 अवर्ससाठी हा मेसेज धरा. पर्टिक्युलर राशी पण मी तुम्हाला इथं सांगणार आहे कोणत्या कोणत्या आल्यात. ओके, मला वाटतं तुमच्या लाईफमध्ये फ्रीडम यायला पाहिजे किंवा येतो तुमच्या लाईफमध्ये, किंवा तुम्ही घेऊन या, कारण तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे. ज्या गोष्टींमध्ये तुम्ही अडकताय ना, द मूनचं कार्ड आहे, ज्या गोष्टींमध्ये तुम्ही अडकताय किंवा इमोशनल लेवलवर थोडंसं डिस्टर्ब होत असेल ना, तर थोडंसं असं मला वाटतं की तुम्ही आता फ्रीडममध्ये या. ओके, फ्रीडममध्ये येण्याची खूप गरज आहे तुम्हाला. किंवा असं मला वाटतं की जिथं तुम्ही अडकले ना तिथं तुम्हाला सपोर्टिंग कोणी ना कोणीतरी राहील असं मला वाटते, किंवा तुम्हाला कोणतरी सपोर्ट करायला, येस, मला असं वाटतं तुम्हाला ना कोणीतरी सपोर्ट करण्यासाठी येणार आहे. तुमच्याकडे येताना मला दिसतंय, ज्या गोष्टीमध्ये तुम्ही अडकलाय ना तिथं कोणीतरी तुमची हेल्प करणार आहे असं मला वाटतंय, दिसतंय मला क्लिअरली इथं. थोडंसं फ्रीडममध्ये या. काही गोष्टींमध्ये, जास्त गोष्टींमध्ये नाही आता तुम्ही अडकलेला, आता तुम्ही मला वाटतं बॅलन्समध्ये येत आहे, तुम्हाला कळतात आहे गोष्टी बॅलन्स कशा करायच्या. हळूहळू आता तुम्हाला त्या गोष्टीतून लक्षात येतं आहे आता असं मला वाटतंय. ओके, बॅलन्स करण्याचा प्रयत्न व्यवस्थित करताय तुम्ही. मला वाटतं तुम्ही लोकांचा स्वभाव कसा हा पण तुम्हाला थोडाफार माहिती आहे, म्हणजे कोणती लोकं तुमच्यासाठी सेल्फिश पद्धतीने बोलतात, कोण चांगलं बोलतं हे पण तुम्हाला मला वाटतं डेफिनेटली तुम्हाला व्यवस्थित माहीत आहे. फक्त तुम्ही दाखवत नाही आहे तो स्वभाव. तुम्हाला सगळं माहीत आहे, पण तुम्ही म्हणतो ना समोरच्याला समजून देत नाही आहे. ओके, आपण ह्याच्यामध्ये पण चेक करूया. 24 अवर्ससाठी मेसेज आहे, आणखीन काय मेसेज येतोय बघूया तुमच्यासाठी.
मी तुम्हाला राशी पण सांगते कोणत्या कोणत्या राशी आहेत त्याच्यामध्ये. पहिले हे कार्ड चेक करूया. ओके, मला वाटते आपल्याला मिळाले 3 कार्डच हवे होते आपल्याला. बॉटमची एनर्जी चेक करूया. काही गोष्टी गैरसमज करून घेऊ नका किंवा पहिले ऐका, बघा, विचार करा व्यवस्थित, त्याच्यानंतरच निर्णय घ्या कोणत्याही गोष्टीचा. मी पहिले राशी तुम्हाला सांगते. राशी कोणत्या कोणत्या मला इथं दिसतात आहे. कन्या रास दिसत्या, वृषभ रास पण पॉवरफुल येते. ओके, मीन रास येते, वृश्चिक रास आहे आणि धनुरास येते. ओके, तुमची जन्मतारीख यापैकी कोणती असेल तर बघा, कोणत्याही मंथची, कोणत्याही महिन्याची 2 तारीख, 9 तारीख, 5, 1 तारीख, 1ची पण एनर्जी दिसते, 5ची डबल एनर्जीच येते मला दिसते. परत 16, 16 पण जन्मतारीख असू शकते. ज्यांच्याशी मेसेज जसा रेझोनेट होईल तसं घ्या. 24 अवर्ससाठी आहेत, त्याच्यामुळे जास्त टेन्शनमध्ये राहू नका. थोडंसं आत्ता आहे तुम्ही टेन्शनमध्ये, पण फ्री राहा. जितकं होता होईल एवढं फ्रीडममध्ये येण्याचा प्रयत्न करा. ओके, मला असं वाटतं की तुम्ही असं एकतर ठरवताय की तुमच्या आयुष्यामध्ये नको असलेला भाग तर तुम्ही काढताय किंवा काढणार आहे असं मला वाटतंय, किंवा आत्ता तुम्ही सडन त्या विचारामध्ये आहात, त्याच्यामुळे तुम्हाला जो त्रास होतोय किंवा तुम्ही अडकला जाताय त्या गोष्टीमध्ये, ओके, तर तो भाग आता तुम्हाला वेगळा करायचा आहे. किंवा असं मला वाटतं की ते आता शोधत बसू नका की तुमच्यासाठी आहे का नाही आहे. ते तुमच्यासाठी नसेल योग्य तर ते तुमच्यापासून नक्की डेफिनेटली जाऊन काहीतरी चांगली गोष्ट तुमच्या लाईफमध्ये येणार असेल, असं पण असू शकतं. Okay, right. Expression world is message for you, soul's expression, yours express love and care. तुम्हाला आहे, तुम्हाला केअर आहे. ओके, तुम्हाला समजतंय तुमच्याबद्दलच्या ज्याही काही सिच्युएशन आत्ता तुम्हाला तुमच्या चाललेल्या आहेत त्याबद्दलचा तुम्ही विचार बखूबी करता. तुम्हाला समजतंय की मला ह्याच्यातून निघायचं आहे, व्यवस्थित निघायचं आहे आणि तुम्ही तो विचार पण करताय आणि मला ना तुम्ही त्या गोष्टीतून निघताना पण दिसताय. ओके, आणि तुम्ही ते तुम्हाला ना म्हणतो ना पॉलिश आले, पॉलिश म्हणजे तुम्ही इतकं स्ट्रॉंग आता तुम्ही स्वतःला बनवताना मला दिसतंय, इतक्या स्ट्रॉंगली तुम्ही व्यवस्थित आता उभं राहणार आहेत ना. तुम्ही आता निघताय त्या हळूहळू गोष्टीतून, ज्या ज्या गोष्टी एन्झायटी होत होत्या, ज्याच्यामुळे तुम्हाला त्रास होत होता, असं मला वाटतं की आता त्या गोष्टीतून तुम्ही हळूहळू निघताय. किंवा आत्ता सडन जेव्हा ज्या वेळेला माझा हा मेसेज तुमच्यापर्यंत पोचत असेल तर त्यावेळेला तुम्ही त्या सिच्युएशनमध्ये जर असाल तर तुम्ही काहीतरी विचार करणार असाल. ओके, योग्य मार्गदर्शन तुम्हाला लाईफमध्ये काही ना काहीतरी मिळणार आहे. मला असं वाटतं की तुमचा फ्रेंड कोणी ना कोणी तुमच्या लाईफमध्ये असं कोणीतरी येणार आहे ज्याच्याकडून तुम्हाला एक हेल्प मिळणार आहे, एक अशी हेल्प ज्याच्यातून तुम्ही व्यवस्थित सुखरूप बाहेर निघणार आहे. राईट, 24 अवर्ससाठी मेसेज होता. बघा, ज्यांची ज्यांची मेसेज हा जनरल राहणार आहे, पण ज्यांची पर्टिक्युलर मी राशी सांगितलेलं आहे त्यांच्यासाठी खास मेसेज असणार आहे. 24 आवर्ससाठी टाईमलेस मेसेज राहणार आहे. ओके, ज्या वेळेला तुमच्याकडे येईल तिथंपासून 24 आवर्ससाठी धरा. Thank you so much.